तळेगाव रोहीतील अदृश्य स्मशानभूमीवरून ग्रामपंचायत वादाच्या भोवऱ्यात, भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप. तळेगाव रोही, नाशिक, चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही येथील गट नंबर एक हजार वीस मधील मराठी लोकांसाठी राखीव असलेली सुमारे वीस गुंठे क्षेत्राची स्मशानभूमी प्रत्यक्षात जागेवर अस्तित्वात नसतानाही ग्रामपंचायत प्रशासनाने याच अदृश्य जागेवर विविध विकासकामे दाखवून सरकारी निधीचा मोठा अपहार केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी चांदवड आणि मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक जिल्हा परिषद यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. नेमके प्रकरण काय आहे? तळेगाव रोही येथील गट नंबर एक हजार वीस मध्ये मराठी समाजासाठी सुमारे वीस गुंठे जागा स्मशानभूमीसाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. मात्र ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आज रोजी सदर ठिकाणी कोणत्याही प्रकारची स्मशानभूमी अस्तित्वात नाही. असे असतानाही तळेगाव रोही ग्रामपंचायतीने याच जागेसाठी विविध कामांच्या निविदा काढल्या आणि निधी उकळला. केली जाणारी कामे कोणती? ग्रामपंचायतीने या अदृश्य स्मशानभूमीमध्ये वेळोवेळी खालीलप्रमाणे कामे केल्याचे कागदोपत्री दाखवले आहे, परंतु प्रत्यक्ष जागेवर कुठलेही काम झालेले नाही. पेवर ब्लॉक बसवणे, काँक्रिटीकरण करणे, पाण्याची टाकी बांधणे. मुळात स्मशानभूमीच अस्तित्वात नसताना अशा कामांचा प्रश्नच निर्माण होत नाही, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ही स्मशानभूमी सत्ताधारी सदस्यांसाठी भ्रष्टाचाराचे कुरण बनली असून मृत स्मशानभूमीच्या टाळूवरील लोणी खाण्याचा प्रकार सत्ताधीशांकडून सुरू असल्याचा संतप्त आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामपंचायत निधीचा गैरवापर. अनंतात विलीन असणाऱ्या या स्मशानभूमीच्या नावाखाली ग्रामपंचायत वेळोवेळी निधीच्या गैरवापरासाठी निविदा काढत असून शासनाच्या निधीचा अपहार करत आहे. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे. ग्रामस्थांची मागणी. या गंभीर गैरव्यवहाराबाबत ग्रामस्थांनी वारंवार आवाज उठवला होता. अखेर या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि निधीचा अपहार करणाऱ्या तसेच कामांमध्ये अनियमितता दाखवणाऱ्या संबंधितांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी असलेले निवेदन ग्रामस्थांतर्फे गटविकास अधिकारी चांदवड आणि मुख्य कार्यकारी अधिकारी नाशिक जिल्हा परिषद यांना देण्यात आले आहे. प्रशासनाकडून या प्रकरणाची दखल घेऊन चौकशीचे आदेश कधी दिले जातात आणि दोषींवर काय कारवाई होते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. R K S news Sukhdev Kedare, तळेगाव रोही.
नमस्कार. आज लावी याचं कारण असं का ही जे जमीन आहे ही महार वतनदारी, आमच्या संपूर्ण महार लोकांची वतनदारी आणि यालाच खेटून लगत असलेला एक हजार वीसचा गट आहे त्या साईडला. परंतु या ग्रामपंचायतीनं काय केलं, या आमच्या महार वतन जमिनीवर डेव्हलपमेंट करायचं काम चाललेलं आहे, बरोबर. जर समजा हे कोणी आमच्या महार वतनदार जमिनीला हो जर कोणी जर धक्का जर लावील तर याच्यावर पुऱ्या ग्रामपंचायतीवर आम्ही फौजदारी गुन्हे केल्याशिवाय राहणार नाही. कसं का कुठलंही काम झालं का यांना काय करायचं, कुठल्या आमच्या महार वतनदार जमिनीवरच कब्जा करायचा कुठलाही बी. हे बा यायचं सगळ्याला, जायचं सगळ्याला, आपल्याला तिकडं जायचं आहे, परंतु ह्या लोकांचं कोणची ग्रामपंचायत येऊ द्या, निवडून येऊ द्या, कशी येऊ द्या, पण शेवटी त्यांचा महार वतनदार जमिनीवर कब्जा करायचं काम. परंतु जी एक हजार वीसची मशानभूमी आहे आताही सध्या तिची नोंद झालेली आहे एकोणीसशे तीस सालाची, परंतु हे म्हणत्या उलटपालट झालं. अरे त्याची शहानिशा करा, आता बी त्याला कंपाऊंड करायचं. जर समजा आमच्या लगत जर असं खेटून आपले एक हजार वीसची काय द्यावा आणि याचा आम्हाला अहवाल द्यावा. आणि जो एक ग्राम सेवक होता गवई म्हणून ग्रामसेवक, त्याला विचारलं भाऊसाहेब तुमची समिती नेमवा आणि समिती नेमून आम्हाला अहवाल द्या महारांना, तरी नाही, शेवटी यानं बदली करून गेली. आणि जर जो याच्यामध्ये जर सापडन हो भ्रष्टाचार करा, आम्ही समिती निवडून आम्ही का तुम्ही काही करा, परंतु आम्ही एक केलं, परंतु आम्ही बी डी ओ साहेबाला सुद्धा साबळे साहेबाला पत्रव्यवहार केलेला आहे, संपूर्ण केलेले, पण बी हे बी डी ओ साहेब संपूर्ण या प्रत्येक ग्रामपंचायतीला याच्यावर वचक नाही, यांना पाठीशी घालायचं काम करताय कोण? बी डी ओ साहेब, साबळे साहेब यांच्यावर त्वरित लक्ष द्या. याच्या लगत जेव्हा ही आमची व याच्यात लगत एक हजार वीसची मशानभूमी आहे आणि संपूर्ण हे आमचं इस्टेट आमचं महार सदरू बरं का. सांगण्याचा उद्देश असा आहे, ही जे एक हजार वीसची जी मशानभूमी आहे बरोबर, ऑलरेडी तिची नोंद झालेली आहे, परंतु ही मशानभूमी एक हजार वीसची चोरीला गेली, याचा ग्रामपंचायतीने याचा सहकार करावा आणि याच्यामध्ये हिचा तपास लावून आम्हाला अहवाल द्यावा.